bisi belle anna हा साऊथ इंडियन भाताचा प्रकार आज आपण बघणार आहोत. अगदी Pure Authentic RecipeSouth या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तसेच याचा ऑथेंटिक मसाला कसा करायचा तेही आपण शिकणार आहोत. हा भात चविष्ट तर होतोच, तसेच यामध्ये भाज्यांचा वापर केल्यामुळे पौष्टिकही आहे. असा हा one pot mealचा प्रकार बघायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करू. इथं मी एक वाटी तांदूळ घेतला आहे आणि त्यासाठी पाऊण वाटी तूर डाळ घेतलेली आहे. हे दोन्ही मी स्वच्छ धुवून कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. मी डाळ आणि तांदूळ वेगळे वेगळे शिजवणार आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही एकत्र पण शिजवू शकता. आता प्रथम आपण मसाला करून घेऊ. यासाठी मी कढई गरम केली, त्यात एक चमचा तेल गरम केले, त्यामध्ये दोन चमचे हरभरा डाळ घातलेली आहे. आता ही हरभरा डाळ आपल्याला एक मिनिटाकरता भाजून घ्यायची आहे. आता यामध्येच एक चमचा उडीद डाळ घालायची आहे. आता अर्ध्या मिनिटाकरता दोन्ही डाळी आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. दोन्ही डाळींचा रंग बदललेला आहे, डाळी भाजून झालेल्या आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे अख्खे धणे घालायचे. अर्धा मिनिटाकरता धणेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे. त्यानंतर त्यात एक चमचा जिरे घालायचे आणि पंधरा ते वीस सेकंदाकरता आपल्याला हे मिश्रण भाजून घ्यायचे आहे. यामध्ये आता चार ते पाच लवंगा, दालचिनीचा एक तुकडा आणि दहा ते बारा मिरे घालून सर्व जिन्नस गरम करून घ्यायचे आहे. आता सगळ्यात शेवटी अर्धा चमचा मेथी दाणे घालायचे आहेत. इथं मी गॅस बंद केलेला आहे. कढई गरम असल्यामुळे मेथी दाणे भाजले जातात आणि सगळ्यात शेवटी घातल्यामुळे ते जास्त कडवटही होत नाहीत. मी सांगितलेल्या क्रमानेच तुम्ही डाळी आणि मसाले भाजा, म्हणजे सर्व मसाले प्रॉपर भाजले जातील आणि आपला मसाला चविष्ट होईल. भाजलेले मसाले मी गार होण्याकरता बाजूला काढून घेतले. आता त्याच कढईमध्ये दहा ते बारा पाने कढीपत्त्याची कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहेत. नंतर यामध्ये दोन चमचे सुके किसलेले खोबरे घालायचे आणि खोबरे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. चला, आपला कढीपत्ता आणि खोबरेसुद्धा भाजून झालेले आहे. आता सर्व भाजलेले मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. यामध्येच एक चमचा हिंग घालायचे आणि मसाल्याला रंग चांगला येण्याकरता एक ते दीड चमचा बेडगी मिरचीचे तिखट घालायचे. आता हे मिश्रण मिक्सरमधून बारीक करून घेऊ. आपला बिसीबेळेअन्नाचा ऑथेंटिक मसाला तयार आहे. याचा रंगही किती सुरेख आलेला आहे आणि सुगंध खूप सुरेख येत आहे.
चला, आपला मसाला तयार आहे. आता आपण भात करायला घेऊ. यासाठी मी कढईमध्ये तीन चमचे तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि हिंग घातला आहे. कढीपत्त्याची तीन चार पाने घालून यामध्ये मी दाणे घालत आहे. या भातामध्ये दाणे अवश्य घाला, त्याची चव खूप सुरेख येते. तसेच यात काजूही घालत आहे, हे मात्र पूर्ण ऑप्शनल आहे. दाणे आणि काजू तळल्या गेल्यावर ह्यात आपण भाज्या घालू. प्रथम आपण कांदा घालू. एक कांदा चिरून मी यात घातलेला आहे, तो गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता इतर भाज्या घालू. एक वाटी मटारचे दाणे, गाजराचे काप, फ्लॉवरचे तुरे आणि कच्चा बटाटा एक चिरून घातलेला आहे. यामध्ये भाज्याचे असे प्रमाण नाही, तुम्हाला आवडत असतील तशा तुम्ही भाज्या यामध्ये कमी जास्त करू शकता. सगळ्यात शेवटी मी यात टोमॅटो घालत आहे. आता ह्यामध्ये सगळ्या भाज्या असल्यामुळे हा भात पौष्टिक होतो आणि one pot meal म्हणून चांगला ऑप्शन आहे. तुम्हाला भाज्या घालायच्या नसतील तर तुम्ही नुसता भातसुद्धा करू शकता. आता यात थोडेसे पाणी घालायचे आहे. यावर झाकण ठेवून आपल्याला भाज्या अर्धवट शिजवायच्या आहेत. जोपर्यंत भाज्या शिजत आहेत तोपर्यंत मी एकीकडे पाणी गरम करायला ठेवले आहे. भाज्या अर्धवट शिजवायच्या, कारण नंतर डाळीबरोबर ह्या भाज्या पूर्ण शिजल्या जातात. आता शिजलेली डाळ यामध्ये घालून घ्यायची. इथं मी डाळ पूर्ण घोटलेली नाही, थोडी डाळ डाळ तशीच ठेवलेली आहे. यामध्ये आपण आता आधण घालून घेऊ. हे मिश्रण पातळसरच ठेवायचे, नंतर भात घातल्यावर मिश्रण आळून येते, त्यामुळे चार ते पाच वाट्या आधण मी यामध्ये घातलेले आहे. आता आपण तयार केलेला ऑथेंटिक बिसीबेळे अन्नाचा मसाला दोन ते अडीच चमचे घालायचा. असा ताजा ताजा तयार केलेला मसाला घातला की आपला भात खूप छान होतो. लाल तिखट एक चमचा घालायचे. चिंचेचा कोळ घातलेला आहे. लिंबा एवढी चिंच पाण्यात भिजवून ती चुरून मी त्याचा कोळ केलेला आहे. गूळ एक चमचा घालायचा आणि सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ घालायचे. बघा, इतके पातळसर असे आपले हे मिश्रण झाले पाहिजे. आता मात्र हे मिश्रण आपल्याला पाच ते सात मिनिटं चांगले उकळायचे आहे. त्यामुळे मसाला, भाज्या यांचा स्वाद यामध्ये छान उतरतो, तसेच भाज्या प्रॉपर शिजल्या जातात. पाच ते सात मिनिटं झाली. आता यामध्ये आपण भात घालून घेऊ. भात मी पहिलाच मोकळा करून घेतलेला आहे आणि थोडा थोडा करूनच घालत आहे, कारण हा भात सैलसरच ठेवायचा आहे. हा भात आपला खूप घट्ट नसतो.
आत्ता जसे आपले पातळ मिश्रण आहे तेवढेच आपल्याला पातळ मिश्रण करायचे आहे. आत्ता जरी तुम्हाला हे पातळ वाटत असले तरी नंतर भात आळून येतो आणि त्याचे प्रपोर्शन योग्य होते. आता ह्याच स्टेजवर आपल्याला मीठ, मसाला, चिंच, गूळ याचे प्रमाण योग्य आहे की नाही ते चेक करायचे आहे. हा भात आता आपल्याला दोन मिनिटांकरता शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी दोन चमचे साजूक तूप घातलेले आहे. दोन मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपला भात चांगला घट्ट झालेला आहे आणि याचा सुगंध घरभर पसरलेला आहे. तयार आहे आपला बिसीबेळेअन्ना. हा भात गरमच खायचा असतो. मस्त गरम गरम भात, त्यावर साजूक तुपाची धार आणि वरती कुरकुरीत बुंदी घालून सर्व करा बिसीबेळेअन्ना. पौष्टिक आणि तेवढीच चविष्ट असा हा बिसीबेळे अन्नाचा प्रकार तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा. तसेच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजेच अशाच ऑथेंटिक रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.